बैल पोळ्याच्या दिवशी बैलाची पूजा करून त्यांना सजवून त्यांची पूजा केली जाते. तसेच त्यांना पुरणपोळीचा नैवेद्यही दाखविला जातो. मात्र सोलापूर शहरात बैलाऐवजी गाढवांची पूजा केली जाते. या सणाला कारहुनी सण असे म्हणतात. सोलापूर शहरातील लष्कर या भागात बैलांची पूजा न करता गाढवांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्यही दाखविला जातो.
माझं नाव नरेश हनुमंत पेद्ये आहे. मी मोची समाजाचा आहे. हे कमीत कमी नाही नाही म्हणलं तर एक 40-45 वर्षापासून आम्ही या साजरा करत आहे. म्हणजे हे आम्ही कारवणी म्हणून असं आम्ही हे सणानिमित्ताने आम्ही आज साजरा करतो आहे. कारवणी या सण नेमका सण असा साजरा करतो की आम्ही 6 महिना आम्हाला पोटाला ते अन्न देत आहे, म्हणजे ते आम्हाला पोट भागवते आमच्या परिवाराचा. ते 6 महिने आम्हाला म्हणजे आम्हाला अन्न देते म्हणून आम्ही ते साजरा करतो की त्याला सणा एक मोठा सण म्हणून आम्ही साजरा करतो आज. आज म्हणजे आज त्यांना आंघोळ वगैरे घालून कलर वगैरे देऊन त्यांना पोली आणि हे खाऊ घालून आम्ही साजरा करतो सगळेजण. हे कमीत कमीत आम्ही आता 40-45 वर्ष झाला आम्ही हे साजरा करायला लागलो.
मात्र सोलापूर शहरात बैलाऐवजी गाढवांची पूजा केली जाते. या सणाला कारहुनी सण असे म्हणतात. सोलापूर शहरातील लष्कर या भागात बैलांची पूजा न करता गाढवांची पूजा केली जाते. त्यांना पुरणपोळीचा नैवेद्यही दाखविला जातो. तसेच या पोळ्याच्या दिवशी गाढवांकडून कोणताही काम करून घेतला जात नाही. सोलापूर शहरातील लष्कर हा परिसर गाढवांच्या पोळ्यासाठी प्रसिद्ध आहे. हा गाढवांचा पोळा 40 ते 45 वर्षापासून साजरा केला जातो आहे. या दिवशी गाढवांची रंगरंगोटी करून त्यांना सजवतात. यामुळे गाढवांना 2 दिवसांची विश्रांती मिळते. गाढवांना साज शृंगार करून पुरणपोळी, कुरड्या, पापड तसेच भजे यासारखे स्वादिष्ट पदार्थ त्यांना खायला दिले जातात. पूर्वी शेकडो गाढव पोळ्याच्या तोरणाखाली असायचे. आता ही संख्या देखील कमी झाली आहे. Irfan Patel, news18 local, Solapur.